सर्वांना जय ज्योती, जय क्रांती. मी सौ अनिता प्रकाश डोंगरवार, अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र पुणे शाखा गोंदिया. संत साहित्य या सदरामध्ये विषय एक फिरते विद्यापीठ संत गाडगेबाबा. संत गाडगेबाबा एक मुलखावेगळे संत होते. लोकांना जागृत करणारे प्रभावी कीर्तनकार होते. ज्यांच्या मनात फिकीर नसते तोच फकीर होऊ शकतो. बाबा श्रेष्ठ फकीर होते. स्वकष्टाने सर्वात संतुष्ट करावे एवढेच बाबांना माहीत होते. दुसऱ्यांच्या कल्याणासाठी, हितासाठी, सुखासाठी व आनंदासाठी आयुष्यभर गाडगेबाबांनी काम केले. ज्ञान, सेवा, कर्म या त्रिवेणी संगमावरील तीर्थक्षेत्र होते. गरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा मानत. गरिबांच्या डोळ्यातील अश्रू पुसणे हाच ईश्वराचा अभिषेक मानत. गरीब भुकेल्याच्या तोंडी घास भरवणे म्हणजेच ईश्वराचा अभिषेक मानत. स्वच्छता व अंधश्रद्धा निर्मूलन यांचे उपासक होते. लोकांची सेवा करणारे एक फिरते विद्यापीठच होते. या विद्यापीठास इमारत नव्हती, ग्रंथालय नव्हती, प्रयोगशाळा नव्हती, घंटा नव्हती, घड्याळ नव्हते, सुट्टी नव्हती, रजा नव्हती. या विद्यापीठाला पगार नव्हता, फंड नव्हता, पेन्शन नव्हती. अखंड 50 वर्ष महाराष्ट्राच्या मातीमध्ये अहोरात्र काम करणारे एक चालते फिरते विद्यापीठ होते. जनी जनार्दन या विद्यापीठाचा ब्रीदवाक्य होते. सेवा हा या विद्यापीठाचा धर्म होता. प्रेम या विद्यापीठाचे मर्म होते. दया या विद्यापीठाचा बाणा होता. सतत काम या विद्यापीठाचा मंत्र होता. असे हे विद्यापीठ महाराष्ट्रातील घराघरापर्यंत पोहोचले, खेड्यापाड्यातील उंबरठ्यापर्यंत पोहोचले. खऱ्या अर्थाने लोकविद्यापीठच होते. लोकांची अंतर्बाह्य स्वच्छता करणे हे या विद्यापीठाचा मूलमंत्र होता. जगासाठी स्वच्छ माणूस तयार करणे हे या विद्यापीठाचा ध्येयध्यास होता. संत गाडगेबाबा खरेखुरे लोकसंत होते, आनंदयात्री होते. गाडगेबाबा केवळ उपदेशच करत थांबले नाही, तर त्यांनी गोरगरिबांसाठी अन्नछत्रांची व्यवस्था केली, दवाखाने उघडली, नद्यांवर घाट बांधले, कुष्ठरोग्यांची सेवा केली. लोकसंत गाडगेबाबा यांना मी नमन करून माझ्या वाणीला इथेच विराम देते. जय ज्योती, जय क्रांती. आमच्या या सावित्री न्यूज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.